प्रश्न पहिला, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? पर्याय पहिला तोरणा, पर्याय दुसरा शिवनेरी, पर्याय तिसरा रायगड, पर्याय चौथा प्रतापगड. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय दुसरा शिवनेरी. प्रश्न दुसरा, मूषक हे कोणाचे वाहन आहे? पर्याय पहिला विष्णू, पर्याय दुसरा राम, पर्याय तिसरा गणेश, पर्याय चौथा कार्तिक. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय तिसरा गणेश. प्रश्न तिसरा, कोणता मासा मत्स्य शेतीसाठी उपयोगी आहे? पर्याय पहिला डॉल्फिन, पर्याय दुसरा कतला, पर्याय तिसरा रोहू, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय तिसरा रोहू. प्रश्न चौथा, सर्वात मोठे अक्षवृत्त कोणते? पर्याय पहिला विषुववृत्त, पर्याय दुसरा कर्कवृत्त, पर्याय तिसरा रेखावृत्त, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय पहिला विषुववृत्त. प्रश्न 5, यमुना व गंगा या दोन नद्यांचा संगम कोठे होतो? पर्याय पहिला हरिद्वार, पर्याय दुसरा प्रयागराज, पर्याय तिसरा आग्रा, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय दुसरा प्रयागराज. प्रश्न 6, कर्कवृत्त भारत देशाच्या एकूण किती राज्यांमधून जाते? पर्याय पहिला 8, पर्याय दुसरा 7, पर्याय तिसरा 6, पर्याय चौथा 9. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय पहिला 8. प्रश्न सातवा, मांजरा ही कोणत्या नदीची उपनदी आहे? पर्याय पहिला भीमा नदी, पर्याय दुसरा कृष्णा नदी, पर्याय तिसरा गोदावरी, पर्याय चौथा वेनगंगा. प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय तिसरा गोदावरी. प्रश्न 8, बुद्धिबळ खेळ कोणत्या देशाने शोधला? पर्याय पहिला नेपाळ, पर्याय दुसरा जपान, पर्याय तिसरा अमेरिका, पर्याय चौथा भारत. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय चौथा भारत. प्रश्न 9, भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी कोठे आहे? पर्याय पहिला लक्षद्वीप, पर्याय दुसरा बॅरेन बेट, पर्याय तिसरा निकोबार बेट, पर्याय चौथा यापैकी नाही.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय दुसरा, बॅरेन बेट. प्रश्न 10, सिंहांचे भारतातील एकमेव अभयारण्य कोणते? पर्याय पहिला गीर राष्ट्रीय उद्यान, पर्याय दुसरा ताडोबा, पर्याय तिसरा सुंदरबन, पर्याय चौथा यापैकी नाही.